jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
माननीय आमदार निलेश लंके साहेब यांना वाढदिवसांच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सचिन गवारे पाटील, उपाध्यक्ष श्री कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी, उद्योजक, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. लोकनेते जनसेवक माननीय आमदार श्री निलेशजी लंके यांना वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मातोश्री शैक्षणिक प्रतिष्ठान आणि Rajiv Gandhi college of engineering and polytechnic. क्षितिजाला गवसणी घालणारे कर्तृत्व, राजकारणाचा मानदंड ठरलेले नेतृत्व आमदार माननीय श्री निलेशजी लंके आपणास वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नीती उद्योग समूह, लाकूड झोडे पाटील परिवार.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. स्त्री ही तिच्या कुटुंबाचा कणा असून तिच्या अस्तित्वावर कुटुंबाचे भवितव्य अवलंबून असते. त्यामुळे तिने कोणत्याही परिस्थितीत धैर्याने उभे राहणे गरजेचे आहे. आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करत असून आपल्या कुटुंबाची जबाबदारी देखील तितक्याच काळजीने पार पाडत आहे. महिलांच्या अतुलनीय योगदानामुळे समाजाची व राष्ट्राची चौफेर प्रगती होईल असे मत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ राजश्रीताई चंद्रशेखर घुले पाटील यांनी व्यक्त केले असून ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या लाडजळगाव येथील उत्कर्ष फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर तहकीक, अमोल तहकीक, चंद्रकांत खरात, भाऊसाहेब क्षीरसागर, जगदीश जंगम यांच्या वतीने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्राध्यापिका संजीवनी नवल यांच्या व्याख्यानाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शोभा तहकीक, मोनिका छाजेड, मनीषा कळसाई, मयुरी परदेशी, अस्मिता मराठे, पूजा मुळे, रेखा परदेशी, सुमनबाई कुलकर्णी, कांताबाई राठोड, रुक्मिणी कुलकर्णी आदींसह महिलांचा सन्मान करण्यात आला होता. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज जागतिक महिला दिनानिमित्त उत्कर्ष फाउंडेशन आणि उत्कर्ष ग्रुप संचलित आपण विविध प्रत्येक शाखेमध्ये महिला दिनांच निमित्त सर्व महिलांचा सन्मान, कर्तृत्ववान ज्या महिला आहेत, ज्यांनी समाजामध्ये आर्थिक, सामाजिक आणि सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं काम केलं आहे, अशा महिलांचा आपण या ठिकाणी सन्मान आयोजित केला होता. या सन्मान आयोजित करण्यामागचा संस्थेचा उद्देश हा होता की या सर्व महिला आर्थिक, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आर्थिक सक्षम आणि आर्थिक साक्षर व्हाव्यात आणि त्यांच्याबरोबरच त्यांनी आपल्या कुटुंबाचा, गावाचा आणि आपल्या देशाचा योग्य असा सन्मान करावा ही अपेक्षा किंवा ही उद्दिष्ट आम्ही त्या पाठीमागं ठेवून या पद्धतीनं आम्ही सर्व महिलांचा प्रत्येक ब्रँचमध्ये सन्मान केलेला आहे.
महिला दिनाच्या महिलांना खूप खूप अशा शुभेच्छा. आठ मार्च हा जागतिक महिला दिन आणि त्यानिमित्ताने घुले पाटील, चंद्रशेखर घुले पाटील आणि नरेंद्र घुले पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही काल महिला बांधकाम महिलांसाठी भांड्यांचं वाटप ठेवलं होतं. त्याच पद्धतीने त्या महिलांचं आरोग्य तपासणी ही कधी महिला मी आजच्या ह्याच्यात पाहिली तर त्यांची आरोग्य तपासणी हा हे केलं. आणि आज महिला दिनानिमित्त इथंसुद्धा आज एक छानसा कार्यक्रम झाला. त्यामध्ये उत्कर्ष फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना खूप खूप अशा शुभेच्छा दिला आणि महिला दिनासाठी महिलांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश आणि राज्य प्रगती करत असताना महिलांचा सन्मान करत महिला दिनी राज्य सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महिला विषयक चौथे धोरण जाहीर केले. यांचा हा निर्णय स्वागतार्ह असल्याची प्रतिक्रिया कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी दिली आहे. माननीय आमदार कोल्हे म्हणाल्या की राज्याचे पहिले महिला धोरण सन एकोणीसशे चौऱ्याण्णव, दुसरे दोन हजार एक व तिसरे दोन हजार तेरा मध्ये जाहीर करण्यात आले होते. तिसरे महिला धोरण जाहीर होऊन दहा वर्षांचा कालावधी उलटल्यामुळे चौथ्या महिला धोरणाची आवश्यकता होती. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी चौथ्या महिला धोरणाची घोषणा केली आहे. कोपरगाव शहरात लायन्स लिनेस व लिओ क्लबच्या वतीने गेल्या अकरा वर्षांपासून दरवर्षी बिझनेस एक्स्पो व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन केले जाते. या बिझनेस एक्स्पोच्या माध्यमातून कोपरगावच्या स्थानिक बाजारपेठेला चालना मिळाली असून व्यापारी, शेतकरी, महिला बचत गट, विद्यार्थी, युवक युवती, महिला यांना उत्तम व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. नागरिकांनी या बिझनेस एक्स्पोला भेट द्यावी आणि महिला बचत गटाच्या स्टॉलवरून वस्तूची खरेदी करून महिला बचत गटांना हातभार लावावा व त्यांना साथ द्यावी असे आवाहन संजीवनी इंग्लिश स्कूलच्या मॅनेजिंग ट्रस्टी रेणुकाताई कोल्हे यांनी केलं आहे. लायन्स लिनेस व लिओ क्लब ऑफ कोपरगाव यांच्या वतीने कोपरगाव शहरातील श्री साईबाबा तपोभूमी मंदिर परिसरातील महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट येथे सात मार्च ते अकरा मार्च पर्यंत बिझनेस एक्स्पो दोन हजार चोवीस व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन केले असून या प्रसंगी रेणुकाताई कोल्हे व प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. यंदा या बिझनेस एक्स्पो व सांस्कृतिक महोत्सवाचे बारावे वर्ष असून संजीवनी उद्योग समूह त्यांचा मुख्य प्रायोजक आहे.
खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनीकरिता झालेल्या संघर्षास मिळालेले यश खूप महत्त्वाचं आहे. अनेक कायदेशीर लढाया करून जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर झाल्या. खंडकरी शेतकऱ्यांना महायुती सरकारमुळेच न्याय मिळाला. आता आकारी पडीत जमिनीबाबतचा निर्णयही लवकर करू अशी ग्वाही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. कोपरगाव तालुक्यातील करंजी बुद्रुक येथील रयत लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे तत्कालीन व्यवस्थापक आयुब बनेमिया शेख या व्यक्तीने कुटुंबियाचे नावे नियमबाह्य बोगस कर्जे नावे टाकून संस्थेत तब्बल चौऱ्याऐंशी पूर्णांक त्रेचाळीस लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचे लेखापरीक्षण अहवाल निष्पन्न झाले आहे. दरम्यान या प्रकरणी सहकारी संस्थेचे अपर लेखा परीक्षक अनिश सुनील पटेल यांनी कोपरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील बेलापूर खुर्द येथील केसापूर शिवेलगत शेतकरी शंकर पर्वत यांच्या वस्तीवर भर दुपारी चारच्या सुमारास अचानक बिबट्या दिसल्याने कुटुंबियांची चांगलीच धावपळ उडाली आहे. या परिसरातील नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली असून वन विभागाने तातडीने पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दुचाकीवरून पतीसह जात असताना अडवून महिलेकडील दागिने व रोख रक्कम मोबाईलची चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. चोरीतील सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी चोरटे येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा लावून दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. लहू विश्वेश्वर काळे, दिनेश अगंध भोसले अशी आरोपींची नावं आहेत. कोपरगाव शहरातील संजयनगर भागात राहणाऱ्या संजय लक्ष्मण आल्हाट यांनी गळ्यावर तसेच पोटावर धारदार ब्लेडने वार करून घेत आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी घडली आहे. संजय लक्ष्मण आल्हाट विवाहित तरुण असून त्याने स्वतःच्या गळ्यावर व पोटावर ब्लेडने वार करून घेतले. परिसरातील नागरिकांनी त्यास कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. त्याच्या शरीरातून अतिरक्तस्राव झाला, त्यात त्याचा मृत्यूही झाला आहे. डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले व शहर पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा केला आहे. चांगले काम विरोधकांना बघवत नसल्याने मला व विखे पाटलांना बदनाम करायचा डाव आहे. आम्ही पण विरोधकांना कामाच्या माध्यमातून उत्तर देणार असे पुणतांबा येथे विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन करताना कोपरगाव मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळेंनी माध्यमांना सांगितलं आहे. साईबाबा विश्वस्त व्यवस्थेमध्ये कोणी का असेना, त्यामुळे येणाऱ्या साई भक्तांना त्रास होणार नाही. त्यांनी तिथे काम करावे. तिथे बाबांची इच्छा असेल तर आम्हाला पुन्हा संधी मिळेल. माझ्या स्वभावात कोणाला त्रास धमकी देणे नाही. शिर्डीचे आमदार मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना गणेश कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळेस बदनाम केले होते, त्यामुळे बदनाम करणे हा विरोधकांचा डाव आहे. त्याला विकास कामातून आम्ही उत्तर देऊ असे काळे यांनी म्हटलं आहे.
नेवासा शहरातील ज्ञानेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमणे मोहिनीराज यात्रेनिमित्त शुक्रवारी रात्री हटविण्यात आली. अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणे रस्त्यावरून बाजूला हटवली आहेत. बांधकाम विभागाच्या कारवाईमुळे अनेक दिवसांपासून कोंडलेला या रस्त्याचा श्वास अखेर मोकळा झाला आहे. नेवाशातील ज्ञानेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली आहेत. अतिक्रमणे काढण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक संघटनांकडून आंदोलने व उपोषणे करण्यात आली होती. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
सुखदुःखातला साथीदार, दीनदलितांसह सर्वसामान्य जनतेचा पालनहार माननीय आमदार निलेश लंके साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्जुन भालेकर, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ahmednagar. बाबाजी तरटे, सभापती, बाजार समिती पारनेर. बाळासाहेब खिलारी, तालुकाध्यक्ष, निलेश लंके प्रतिष्ठान. बाळासाहेब पुंडे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी पारनेर. दीपक आबा पवार, माजी सभापती, पंचायत समिती. डॉक्टर राजेंद्र आव्हाड, संचालक, शतायू हॉस्पिटल. अशोक घुले, माजी सरपंच, पिंपळगाव रोठा. प्रकाश शेठ चिकणे, उद्योजक, सावरगाव. सचिन पठारे, सरपंच, वाळवणे. सचिन शेठ पवार, सफलता उद्योग समूह, सुपा.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.